जणांचा प्रश्न असतो की दिवसाला तुम्ही नऊवाऱ्या किती शिवता, तर मी कमीत कमी 5 आरामात, काही त्रास न होता, आणि खूपच इमर्जन्सी असेल तर 7-8 पण शिवते. पण इतके अगर मी ऑर्डर घेते तर मला मदत करायला बऱ्याच जणी आहेत. मी कटिंग करून देते, त्या शिवतात. असं करून कधीकधी दिवसाला 15-20चीही ऑर्डर असेल तरी आम्ही सगळे आमची टीम मिळून ती पूर्ण करतो. तुम्ही बोलतील तुमची टीम कधीच कॅमेऱ्यात येत नाही किंवा तुम्ही कोणाच्या साड्या घेतात ते कधीच कॅमेऱ्यात नसतात, तुम्ही कुणाचे शिवता त्यांचे फोटो कधी नसतात, त्यांचे व्हिडिओ कधी नसतात. कारण कसं असतं, तुम्ही जेव्हा एखाद्याशी डील करता, म्हणजे आता मी नऊवाऱ्यांचं जे डील केलेले आहेत साड्यांचं, ते सुरुवातीलाच असं ठरलं होतं की मला ते साड्या आठवड्यातून कितीही देतील, एखाद्या वेळेस 10 देतील, 12 देतील, 20 देतील, 25 देतील किंवा एखाद्या वेळेस एक पण नाही. म्हणजे तुम्ही नॉर्मल तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, दुकानात साड्या शिवून देतात असं जिथं विक्री असते साड्यांची तिथं ते सांगतात, पण त्या साड्यांना नऊवारीचे शिवून हवे असं अगर त्यांना ऑर्डर आली तरच ती ऑर्डर मला भेटते. नॉर्मली ऑर्डर असतात त्यांच्याकडे, पण कधी कधी एका आठवड्यात एक साडीसुद्धा येत नाही. आणि एक एकदा एका आठवड्यात रेग्युलर एक दोन एक दोन पण येतात, कधी कधी जास्त पण येतात. तर अशा पद्धतीने ती एक काम करण्याची पद्धत आहे. मलाही खूपदा वाटतं की ज्यांच्या साड्या शिवते त्यांचे फोटो व्हिडिओ असणं खूप गरजेचं आहे. पण आता जे दुकानदार आहेत ते माझ्याशी डील तसं केलेले आहेत की तुम्हाला मी साड्या देतो, तुम्ही शिवून द्यायचं. कस्टमरचं तुमचं कधीही काही संबंध येणार नाही, फक्त मापं आणि ओव्हरऑल 3च माप लागतात, कमर, उंची आणि सीट, त्यामुळे त्याचा प्रश्न येत नाही. आणि त्यांना ती गोष्ट ज्यांचे काही शिवतात तर त्यांच्या कधीच त्या शिलाईमध्ये कधीच त्यांची तक्रार नाही आली, त्यामुळं माझ्यापर्यंत असं कोणाला येण्याची गरज नाही पडली. कधी आणि हां, नॉर्मल ज्यांचे मी शिवते, जे जे मला ऑर्डर येतात त्यांनाही मी खूपदा सांगते, हा म्हणतात कोणी पाठवतंय कोणी पाठवत नाही, मग ते कामाच्या ह्याच्यामध्ये राहून जातं, त्यामुळं बाकी कोणाचे फोटो आणि व्हिडिओ येत नाहीत. एवढ्या अगर मी साड्या दाखवते तर त्या साड्या कुठून आणून तर मी दाखवत नाही तुम्हाला, मी शिवते, मीच हे करते, माझ्यासोबत जे आहेत त्या सगळ्या जणांना घेऊनच मी हे काम करत असते. कारण मी अगर तुम्हाला बोलते 5 नऊवाऱ्या शिवू शकते तर ते एकटीचं काम आहे, पण कधी कधी कामाचा लोड खूप असलं की तर दुसरे आहेतच, तर त्याच्यामुळे ते इझिली जमतं. एक एकदा दिवसाला दोनच साड्या शिवते, बाकी काही नसेल तर, बाकी दुसरेही कामं असतात. नऊवाऱ्याबद्दल खूपदा प्रश्न विचारण्यात येते, कारण इतकी प्रॅक्टिस केली त्यामुळे इतक्या साड्या मी आरामात शिवू शकते. नॉर्मली तुम्ही 4 ते 5 पकडून चाला, तुम्ही स्वतः शिवत असतील तर. दुसरं काहीच न करता कंटिन्यू शिवले तर 7-8 शिवू शकतो, पण त्याच्यातही तुम्हाला तुमची तब्येत सांभाळून हे काम करायचं आहे. तर मी किती नऊवाऱ्या शिवते आणि कशा पद्धतीने शिवते हे तुम्हाला कळलं असेल आणि तुमच्या लक्षात यायला असेल.